नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीधर आणि GK is OK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. विद्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ हा स्पेशल असणार आहे, खास असणार आहे, कारण की विद्यार्थी मित्रांसाठी राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेचा जो निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा जी आर आहे. परंतु मित्रांनो, नेमकं राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना नेमकी काय आहे हीच बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नाही. त्यामुळे कमेंटमध्ये आलं होतं की या योजनेबद्दल माहिती द्यावी, त्यानुसारच हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. त्यामुळे सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप नका करू, संपूर्ण व्हिडिओ पहा. या योजनेद्वारे किती अनुदान मिळते, कशा प्रकारे आर्थिक मदत मिळते, ही सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. जी आरमध्ये काय दिलेलं आहे ते देखील पाहूया. मित्रांनो, दिनांक सोळा ऑक्टोबरचा जी आर आहे, तुम्ही पाहू शकता. राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत नि निधी वितरित करण्याबाबतचा जी आर आहे. मित्रांनो, नेमकं काय असणार आहे तर इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत मुलामुलींना अपघातामुळे क्षतीची नुकसान भरपाई देण्यासाठी राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना नियमित स्वरूपात राबविण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, ही योजना नेमकी काय आहे आणि कशा प्रकारे योजनेचे वैशिष्ट्य आहेत, कशा प्रकारे योजना काम करत आहे, हे मी पहिले तुम्हाला जी आर दाखवणार आहे. तो जी आर दुसरा असणार आहे मित्रांनो, ते आपण आत्ता तुम्हाला दाखवून देतो. मित्रांनो पाहूया. मित्रांनो, दिनांक सोळा ऑक्टोबरचा जी आर आहे, तुम्ही पाहू शकता. राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत नि निधी वितरित करण्याबाबतचा जी आर आहे. मित्रांनो, नेमकं काय असणार आहे तर इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत मुलामुलींना अपघातामुळे क्षतीची नुकसान भरपाई देण्यासाठी राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना नियमित स्वरूपात राबविण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, ही योजना नेमकी काय आहे आणि कशा प्रकारे योजनेचे वैशिष्ट्य आहेत, कशा प्रकारे योजना काम करत आहे, हे मी पहिले तुम्हाला जी आर दाखवणार आहे. तो जी आर दुसरा असणार आहे मित्रांनो, ते आपण आत्ता तुम्हाला दाखवून देतो. मित्रांनो, तर हा तो मुख्य जी आर आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, सदरची योजना इयत्ता पहिली ते बारावी विद्यार्थीपर्यंत शिकणारे मुलामुलींकरिता लागू राहील. सदर योजनेमध्ये विद्यार्थ्यांचा अपघात किंवा जखमी झाल्यास अनुज्ञेय सानुग्रह अनुदान त्यासाठी सादर करावयाची कागदपत्रे ही खालीलप्रमाणे दिलेली आहेत. मित्रांनो, तर यामध्ये काय असणार आहे, तर विद्यार्थ्याचा अपघाती जर मृत्यू झाला असेल तर एक लाख पन्नास हजार रुपये इतकी सानुग्रह अनुदान रक्कम त्या विद्यार्थ्याच्या घरच्यांना मिळणार आहे. त्यासाठी कागदपत्रे कोणती असणार आहेत? तर प्रथम खबरी अहवाल, स्थळ पंचनामा, इन्क्वेस्ट पंचनामा, सिव्हिल सर्जन यांनी प्रतिस्वाक्षरित केलेले मयत विद्यार्थ्याच्या बाबतीत शवविच्छेदन अहवाल किंवा मृत्यू दाखला सिव्हिल सर्जन यांनी प्रतिस्वाक्षरित केलेला असायला पाहिजे मित्रांनो. त्यानंतर नंबर दोन, जर कायमचे अपंगत्व आले असल्यास एक लाख रुपये सानुग्रह अनुदान असणार आहे, ज्यामध्ये दोन अवयव अथवा दोन डोळे जर गेले असतील तर एक लाख रुपये मिळतील. त्याचनुसार अपंगत्वामध्ये एक अवयव किंवा एक डोळा निकामी झाला असल्यास पंच्याहत्तर हजार रुपये इतके सानुग्रह अनुदान मदत मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थ्यास अपघातामुळे शस्त्रक्रिया करावी लागत असल्यास एक लाख रुपये हा जास्तीत जास्त खर्च मदत म्हणून मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी आजारी पडून किंवा सर्पदंशाने किंवा पोहताना मृत्यू झाल्यास त्या विद्यार्थ्याच्या घरच्यांना एक लाख पन्नास हजार रुपये इतकी मदत त्या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी कोणत्याही कारणाने जखमी झाल्यास क्रीडा स्पर्धेत खेळताना अथवा शाळेतील जड वस्तू पडून किंवा आगीमुळे विजेचा धक्का, वीज अंगावर पडून अशा प्रकारे जर मृत्यू झाल्यास तर एक लाख रुपये मित्रांनो त्या ठिकाणी सानुग्रह मदत मिळणार आहे. या योजनेमध्ये मित्रांनो जे मुख्य पॉईंट तो म्हणजे मित्रांनो की आत्महत्येचा प्रयत्न करणे किंवा मग आत्महत्या किंवा जाणीवपूर्वक स्वतःला जखमी करून घेणे, गुन्ह्याच्या उद्देशाने कायद्याचे उल्लंघन करताना झालेला अपघात, अंमली पदार्थाच्या सेवनाने झालेला अपघात किंवा नैसर्गिक मृत्यू, मोटार शर्यतीत अपघात या योजनेकरिता ही रक्कम अदा करण्यात येणार नाही आहे मित्रांनो. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत विद्यार्थ्याचे निधन झाल्यास त्याच्या कुटुंबियांना सानुग्रह अनुदानाची रक्कम पुढील प्राधान्यक्रमानुसार अदा करण्यात यावी असे देखील सांगितलेले आहे. विद्यार्थ्याच्या आईला किंवा विद्यार्थ्याची आई हयात नसल्यास वडिलाला, विद्यार्थ्याची आई वडील हयात नसल्यास अठरा वर्षाखालील अठरा वर्षावरील भाऊ किंवा अविवाहित बहीण किंवा पालक असल्यास त्यांना ही मदत देण्यात यावी. अशा प्रकारे मित्रांनो हा जी आर आहे. जी आरमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, तुम्ही जी आर पाहू शकता.
हा जुना जी आर आहे मित्रांनो, ज्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. त्या जी आरची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा जी आर एकवीस जून दोन हजार बावीसचा आहे मित्रांनो. या जी आरमध्ये सुधारित करण्याबाबतचा जी आर आहे. व्हिडिओ या ठिकाणी थांबत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.